Ahilyanagar हिंसाचार प्रकरण, 290 जणांवर गुन्हे, मास्टरमाइंड अटकेत, 32 जण ताब्यात. अहिल्यानगरमध्ये नवरात्रादरम्यान उसळलेल्या हिंसाचारानंतर पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. I love Mohammed रांगोळीवरून पेटलेल्या वादानंतर शहरात 4 वेगवेगळ्या फिर्यादी दाखल झाल्या असून सुमारे 290 जणांविरोधात गुन्हे नोंदवले आहेत. या प्रकरणातील मास्टरमाइंड पोलिसांच्या ताब्यात आहे. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या दुर्गा माता दौड मार्गावर काढलेल्या रांगोळीवरून तणाव निर्माण झाला. कोठला परिसरात जमावाने रास्ता रोको करत बेछूट दगडफेक केली. यामध्ये दुकाने व वाहनांचे मोठे नुकसान झाले. पोलीस बंदोबस्तावर हल्ला चढवला गेला, ज्यात 7 पोलीस व एक महिला होमगार्ड जखमी झाले आहेत. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांनी लाठीचार्ज करत 32 जणांना ताब्यात घेतले. त्यात अल्पवयीनांचाही समावेश आहे. एका दिवसात 4 गुन्हे दाखल. पहिली फिर्याद कोतवाली पोलीस ठाण्यात शेख दिलेल्या तक्रारीवरून रांगोळी प्रकरण 2 जणांविरोधात गुन्हा दाखल झाला. आरोपींपैकी एकास न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. दुसरी फिर्याद प्रवीण खराडे याला जमावाने मारहाण केल्याच्या घटनेवरून 10 ते 15 अज्ञात युवकांविरोधात गुन्हा दाखल झालाय. तिसरी फिर्याद कोठला परिसरातील दगडफेक प्रकरणी 150 ते 200 जणांविरोधात गुन्हा, 32 जण अटकेत. चौथी फिर्याद दुर्गामाता दोन मार्गावर हाडे व मांस फेकल्याने धार्मिक भावना दुखावल्या, या प्रकरणात गुन्हा दाखल. घटनेनंतर शहरात तणावपूर्ण शांतता आहे. जिल्ह्यात ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला आहे. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी शांतता राखण्याचे आवाहन करत कायदा हातात घेणाऱ्यांवर कठोर कारवाईचे निर्देश दिलेत.